या ढोलाला सुद्धा पूर्णपणे चामड्याची पानं वापरलेली आहेत. त्यामुळे चामड्याच्या ढोलाचा नाद आणि फायबरच्या ढोलाचा नाद याच्यामध्ये निश्चित फरक असतो.
रोहन रोहनजी.
वा वा, सुंदर. अतिशय. चंडिकाई देवी पालखी नृत्य पथक मळद या स्पर्धेतला स्पर्धक क्रमांक 6 आपली कला या ठिकाणी सादर करतोय. चिपळूण तालुक्यातल्या खेर्डी गावामध्ये चालू असलेली ही भव्य दिव्य जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलला जातोय.